काल परत काहीतरी संतोषी लोकांनी माझ्यामुळे भांड्याची योजना बंद झाली असा म्हणून अपप्रचार करायचा प्रयत्न केला जे पंचवीस वर्षापूर्वी राजकीय जीवनामध्ये जिवंतही नव्हते असे लोकांनी ती क्लिप व्हायरल केली आणि त्यांनी त्याच्यातही म्हटलं की पंचवीस वर्षापूर्वी जिल्हा निर्मितीला चंद्रकांत रघुवंशींच्या एका गटाने विरोध केला तरी सुद्धा कोणीतरी एका नेत्याने किंवा आदरणीय ने विजयकुमार गावित साहेबांनी जिल्हा निर्मिती करून आणली असं त्यांना वाचवायचं आहे माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही तर तेव्हा राजकारणामध्ये नव्हते पण जे होते, होते तुमचे आई वडील त्यांना विचारा की ज्या दिवशी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी साहेब नंदुरबारमध्ये आले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभा झाली होती त्याच्या अगोदर मी त्यांना भेटलो त्यावेळेला सुद्धा एक राज्यमंत्री सातत्याने असं सांगत होता की काही लोकांनी जिल्हा निर्मितीला विरोध केला पण मी जिल्हा करून आणला आणि त्याला उत्तर मी म्हटलं मनोहर जोशी साहेबांना की सर तुम्हीच घ्या जर जिल्हा निर्मितीला जिल्ह्याच्या कुणीही आमदाराने विरोध केला असेल तर तुम्ही जनतेच्या समोर सांगा आणि जर नाही केलं असेल तरी तुम्ही सांगा त्यांनी मी आजही त्यांना त्यांचा आदर करतो जरी ते आज आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांनी नंदुरबारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनतेच्या सभेच्या मध्ये सांगितलं होतं की कुठल्याही लोकप्रतिनिधीने जिल्हा निर्मितीला विरोध केला नाही म्हणूनच जिल्हा निर्मिती लवकर होऊ शकली पण तरीसुद्धा त्या वेळेला राजकीय दृष्ट्या पावत्या भांडण्याचा किंवा पोट भरण्याचा धंदा काही लोकांचा होता आणि त्यांनी ते केलं होतं पण स्वर्गीय मनोहर जोशी साहेब याच नंदमध्ये तो विषय संपून गेले होते खरं म्हणजे आजही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यमंत्री राज्यमंत्र्याला प्रवेश नसतो राज्यमंत्र्याला राज्यमंत्र्याला कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये बोलू देत नाही किंवा बोलवत नाही तेव्हा सुद्धा या जिल्ह्याच्या निर्मितीच्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून स्वर्गीय गोविंदभाऊ चौधरी हे कॅबिनेट मंत्री होते त्यांच्या मध्यस्थीने हा विषय मंजूर झाला होता परंतु ज्याला कॅबिनेटमध्ये जायची परवानगी नाही त्या माणसाने ते श्रेय घेतलं आणि गोविंदबाई चौधरी बिचारा साधा सरळ माणूस होता त्याच्यामुळे ते मागे पडले आणि ज्यांना मंत्रिमंडळात बोलवलं नाही त्या माणसाने शिल्पकार म्हणून स्वतःची एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला असो होते त्यांना त्यांचं माहीत आता खरं म्हणजे या कामगार कल्याण मंडळाची योजना बंद झाली नाहीये तिला अपग्रेड करतात ते जे संकेतस्थळ आहे त्याला रिवाइज करतात कारण या योजनेमध्ये दलाल पोट भरणारे फार होते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाचशे हजार रुपये गरिबांकडनं घेतात ही योजना सरकारची फुकट आहे परंतु पाचशे हजार रुपये घेतात फार्म भरायच्या नावाने याच्या नावाने आणि लोकांकडनं पैसे वसुलीचं काम जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे याची तक्रार महाराष्ट्र भरातून तिकडे आलेलीच आहे आणि त्यांनी म्हणून एक एक आदेश काढला हा आदेश आहे तो तीन तारखेचा आदेश आहे माझ्या सांगण्यावरून आदेश निघाला नाहीये मी एवढा मोठा नाहीये पण तरी त्यांना माहिती आहे की नंदुरबारमध्ये बी चोऱ्या करणारे लोक आहेत आणि म्हणूनच त्यांनी पूर्ण महाराष्ट्रासाठी ही योजना हो थांबवली संकेतस्थळ कर अपग्रेड करतात आणि ते संकेतस्थळ एकदा डेव्हलप झालं तर जे दलाल आहेत म्हटले ते दलाल गायब होऊन जातील दलाल गायब होऊन जातील क्रेडिट घेणारे सुद्धा जे आहेत की नाही असं वाचवणारे जे लोक आहेत त्यांची भी संख्या कमी होऊन जाईल आणि नाही ही योजना सरकारची आहे सरकारच लोकांना देत आहे हे सरकारला सुद्धा सिद्ध करायचं आहे कारण आता मिस्टर नंदुरबार मी दिलं मी दिलं असं म्हणणारे लोक नाही आहेत फार ठिकाणी आहे आणि हजार हजार दोन दोन हजार मध्ये गरीबाला बसवणारे सुद्धा फार लोक आहेत माझी अपेक्षा हीच आहे की खऱ्या अर्थानं गरीब लोकांच्या साठी ही योजना आहे आणि गरीब लोकांना स्कीम मिळायला पाहिजे सगळ्या गरीबांना ती योजना कुठलेही दोन पाचशे हजार घेतल्याशिवाय एक रुपयामध्ये ही योजना त्या लोकांना मिळायला पाहिजे आणि ती सरकारची सुद्धा धारणा आहे